नमस्कार, आगरी कोळी संस्कृती आणि रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे Kevlyachi aamti. तर ह्या भाजीला, ही रानभाजीच आहे, हिला केवळा म्हणतात आमच्यामध्ये, काही लोक कैलासुद्धा बोलतात. तर ही साफ कशी करायची ते तुम्हाला मी दाखवते. तर ह्याची फक्त आपल्याला अशी पानं घ्यायची आहेत, सर्व अशी पानं घेऊन देठ काढून टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला ही साफ केलेली आहे ती दाखवते. तर अशा प्रकारे मी ही सर्व पानं घेतलेली आहेत. आणि या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही श्रावणात सोमवारी ही आमटी उपवासाला केलीच जाते, म्हणून ही Kevlyachi aamti सोमवारी एकदा तरी श्रावण महिन्यात उपवासाला खायचीच असते. तर ही भाजी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवलंच. तर आता ही भाजी आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये 2-3 वेळा धुवून हिची मिक्सरमध्ये आपल्याला प्युरी बनवायची आहे. तर मी आता ही मिक्सरला लावून हिची प्युरी बनवते आणि साहित्यही तुम्हाला पुढे दाखवते. तर आता मी मिक्सरमध्ये पाणी घालून ही अशी प्युरी करून घेतलेली आहे. 3 ते 4 पाण्यामध्ये मी हा केवला स्वच्छ करून घेतला, नंतर याची ही प्युरी बनवलेली आहे. जोपर्यंत धूळ माती वगैरे निघेल तोपर्यंत आपण हा स्वच्छ असा पाण्यामध्ये धुवायचा आहे, तेव्हाच नंतर प्युरी करायची. तर आता मी भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं पाण्याने स्वच्छ करून पाणीसुद्धा जेवढं पाणी पाहिजे आपल्याला तेवढं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. प्युरी बघा तुम्ही, अशी चिकटसर अशी प्युरी तयार होते. तर आपल्याला ही 10 मिनिटे तरी अशी वाफवून उकडून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडीशी किंचित चिमूटभर साखर घालते आणि धने पावडर घालते. आणि याच्यामध्ये अजून मी पाणी घालते. तर आपल्याला ही जोपर्यंत याचा चिकटपणा जात नाही आणि नितळ असं पाण्यासारखं जेव्हा होत नाही तोपर्यंत आपल्याला उकडून घ्यायचे आहे. तर 10 मिनिटे तरी लागतील. काही काही जण याच्यामध्ये थोडंसं बेसन पाण्यामध्ये कालवून टाकतात, म्हणजे आमटी अशी थोडीशी घट्ट होते, किंवा तांदळाची पिठी पाण्यामध्ये कालवून टाकतात. तर मी तशीच करणार आहे, मी याच्यामध्ये काहीच टाकणार नाही, कारण हिची मूळ चव निघून जाते. म्हणून आपण फक्त हेच वाफवून घेणार आहोत, उकडून घेणार आहोत.
तर आता हे भांडं मी गॅसवर ठेवलेलं आहे. आता हे 10 मिनटं आपल्याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे ती प्युरी असं चिकटपणा तिचा निघून जाईल. तर आता साहित्य बघा, मी फोडणीसाठी काय घेतलं आहे. चिंचेचा कोळ घेतला आहे मी, सुपारी एवढी चिंच पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकली होती. तुम्हाला जेवढी आंबटपणा हवा असेल तेवढी चिंच घ्यायची. 5 ते 6 मी कढीपत्ता घेतले, ते बारीक चिरून घेणार आहे. मिरचीचे 2-3 तुकडे घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर आहे ती पण बारीक करून घेणार आहे मी. आणि 8 ते 10 पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या आहेत, त्या ठेचून घेणार आहे. तुम्हाला लसूण नसेल टाकायचा तर नका टाकू, फक्त एवढीच अशी फोडणीला साहित्य वापरू शकता. आणि मसाले मी फोडणीलाच तुम्हाला दाखवते नंतर. तर बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर मी आता गॅस कमी करून ठेवते आणि 8 ते 10 मिनटं तरी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ते. तर आता थोडासा चिकटपणा सुद्धा कमी व्हायला लागेल याचा. तर आता 8 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि आता चिकटपणाही निघून गेलेला आहे आमटीचा. तर बघू शकता आता कलरसुद्धा चेंज जास्त झाला नाही, नाहीतर आपण साखर नसती टाकली तर थोडासा लाईट लाईट कलर झाला असता त्याचा. तर आता मी ह्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेते आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. तेल गरम झालं होतं, आता मी अर्धा टीस्पून त्याच्यामध्ये जिरं घातलंय. तर जिरं आता फुललंय. आता याच्यामध्ये मी कढीपत्ता आणि मिरची घालते, लसूण घालते, थोडीशी कोथिंबीर. तर मसाले आपण चांगलेही परतून घ्यायचे. याच्यामध्ये मी लाल तिखट घालते, घरचा घरगुती मसाला. थोडीशी हळद घालते. तुम्ही नुसती हळद घातली तरी चालेल, मसाला नसेल घालायचा तर. गॅस थोडा कमीच करायचा, नाहीतर मसाले करपून जातील. आता याच्यामध्येच मी थोडंसं ओलं खोबरं घालते.
तर आता फोडणी आपण आमटीमध्ये घालूया. तर आता ही सर्व फोडणी आपण आमटीमध्ये घालणार आहोत. फोडणी अशी चांगली बसली पाहिजे म्हणजे आमटी ही छान लागते. आणि मी याच्यामध्ये उकळताना अजून थोडंसं पाणी ॲड केलं होतं. आता फोडणी देऊन झालेलं आहे. मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. तर आता 1 मिनटं फक्त आपल्याला उकळून घ्यायचे आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. तर आता 1 मिनटं झाल्यावर मी गॅस बंद करते आणि मग तुम्हाला सर्व करून दाखवते. तर अशा प्रकारे Kevlyachi aamti तयार आहे. बघू शकता तुम्ही, जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त घरच्याच साहित्यात आणि मस्त चवीलाही खूप छान, भाताबरोबरच ही खूप छान लागते. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.